नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर मिळतो तसा चिकन मसाल्याची रेसिपी पाहतोय. त्यासाठी इथं मी 750 ग्रॅम चिकन घेतले. चिकनचे लेग पीस मोठे मोठेच ठेवलेले आहेत आणि बाकीचे पीसेस मीडियम साईजमध्ये कट करून घेतलेत. तर हे चिकन मी आधी स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलेलं आहे. तर आता याला आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. त्यासाठी यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट आणि पाऊण वाटी फेटलेलं दही घालायचं. दही फ्रेशच घ्या, जास्त आंबट दही घेऊ नका, नाहीतर ग्रेव्ही आंबट लागेल. त्यानंतर आता हे हातानेच सर्व चांगलं मिक्स करायचं. सर्व पीसेसला मसाले चांगले लागले पाहिजेत. तर हाताने मी हे चांगलं दही आणि मसाला चिकनच्या पीसेसला चांगलं लावून घेतले. आता यावर झाकण ठेवून याला कमीत कमी तासभर तरी याला मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं. त्यानंतर लगेचच 1 चमचा खसखस पाण्यात भिजायला ठेवायची. तासाभरात ही पण चांगली भिजली जाईल. आता चिकन मॅरिनेट होते तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर इथं मी मीडियम साईजचे 4 कांदे घेतलेले आहेत. हे वजनाने 250 ग्रॅम आहेत. तर हे कांदे आपल्याला चांगले बारीक कापून घ्यायचे आहेत. तर कांदा तुम्ही किसून किंवा मिक्सरला त्याची पेस्ट बनवून घेतली तरी चालेल. तर हवं तर तुम्ही हा कांदा चॉपरला बारीक कापून घेतला तरी चालेल. तर बघा, कांदा असा बारीक कापून घेतलाय. तर आता हा चिरलेला कांदा मी एका बोलमध्ये काढून घेते. तर कांदा आपला कट करून झालाय. आता हे 3 टोमॅटो कट करून घेऊया. वजनाने हे 200 ग्रॅम टोमॅटो आहेत. तर हे टोमॅटोची आपल्याला प्युरी बनवायची, त्यामुळे रफली हे कट केले तरी चालेल. तर टोमॅटोही कट केलेत, तर ते आता एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. तर टोमॅटो मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेत. आता यामध्ये एक हिरवी मिरची घालूयात आणि याची बारीक पेस्ट करून घेऊया. तर बघा, टोमॅटोची अशी प्युरी केली आहे, तर ती आता एका वाटीमध्ये मी काढून घेते. चिकन मॅरिनेट करायला ठेवलेलं चांगला 1 तास झालाय. आता हे जरा आपण परतून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल आणि थोडंसं बटर घालूयात आणि मॅरिनेट केलेलं चिकन यामध्ये घालून मीडियम गॅसवर याला जरा परतून घेऊया. गॅसची फ्लेम मोठीच ठेवा. बारीक गॅसवर जर चिकन परतलं तर ते खूप पाणी सोडतं, त्यामुळे मोठ्या गॅसवरच हे चिकन उलटपालट करून परतून घ्यायचं. असं आधीच जर चिकन परतून घेतलं की शिजल्यानंतर हे चिकन खूप सॉफ्ट आणि ज्युसी होतं आणि मसाल्यामध्ये नंतर परतल्यानंतर यामध्ये मसाला आतपर्यंत जातो आणि त्यामुळं खाताना चिकन चांगलं टेस्टी लागतं. आता हे चिकन किती परतायचं ते तुम्हाला सांगते. तर ह्या चिकनचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे चिकन परतून घ्यायचं आहे. साधारण 5 ते 6 मिनिट हे चिकन परतायला लागतात. तर 5-6 मिनिट मी हे चिकन चांगलं परतून घेतलंय. तर बघा, चिकनचा रंग बदललेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात. त्यानंतर इकडे गॅसवर दुसऱ्या कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा जिरे, 1 दालचिनीचा तुकडा आणि 2 हिरवे वेलदोडे घालायचे. तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल असतील ते तुम्ही घालू शकता. मसाले जरा चटकले की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. मंद गॅसवर हा कांदा चांगला लाल होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. तेल सुटेपर्यंत कांदा हा परतून घ्यायचा. कुठलीही भाजी चविष्ट होण्यासाठी कांदा, टोमॅटो, मसाला चांगला परतून घेणं खूप गरजेचं असतं, त्यानेच आपल्या भाजीची टेस्ट वाढते. तर हा कांदा तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
तर 7-8 मिनिट लो गॅसवर कांदा मी चांगला परतून घेतलाय. तर बघा, पहिल्यापेक्षा कांद्याचा रंग बदललाय आणि कांद्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा मिरची पावडर घालून अर्धा मिनिट मसाले तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. मसाले करपू नये म्हणून लगेचच यामध्ये टोमॅटो प्युरी घालायची. हातोहात लगेचच यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. आपण मॅरिनेशनमध्ये सुद्धा मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मीठ जरा कमीच घाला. टोमॅटो तेलामध्ये चांगला आपल्याला परतून घ्यायचा. टोमॅटो लवकर शिजावा म्हणून यावर झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची आणि टोमॅटो चांगला शिजू द्यायचा. अधूनमधून झाकण उघडून हे हलवून घ्या. टोमॅटो चांगला तेल सुटेपर्यंत परतून घेतलाय. आता यामध्ये आपण 1 चमचा खसखस भिजत घातली होती, त्याची बारीक पेस्ट बनवलेली आहे, तर ती यामध्ये घालूयात आणि 1-2 मिनिट याला चांगलं परतून घेऊयात. मसाला चांगला खमंग परतला की यामध्ये चिकन घालूयात आणि 4-5 मिनिट चिकन मसाल्यामध्ये चांगलं परतून घेऊयात. मसाल्यामध्ये चिकन चांगलं परतून घ्यायचं म्हणजे मग मसाला चांगला चिकनच्या आतपर्यंत जातो आणि त्यामुळे ग्रेव्ही चांगली चविष्ट लागते. चिकन चांगलं परतलं गेलं की यामध्ये 2 वाट्या गरम पाणी घालायचं आणि हे चांगलं ढवळून घ्यायचं. आता याला एक उकळी येऊ द्यायची. गरम पाणी घातल्यामुळे याला लगेचच उकळी आली आहे. आता यावर झाकण ठेवून मंद गॅसवर चिकन शिजेपर्यंत याला शिजवायचं. मी याला असंच कढईमध्ये शिजवणार आहे, पण जर तुम्ही प्रेशर कुकरमध्ये शिजवणार असाल तर चिकन मसाल्यासकट कुकरमध्ये घालायचं आणि पूर्ण प्रेशरवर आल्यावर गॅस बारीक करून 2-3 मिनिट याला शिजू द्यायचं. त्यानंतर गॅस बंद करायचा. तर 15 ते 20 मिनिटात आपलं चिकन चांगलं शिजलं आहे. हाडापासून मांस सुटलेलं आहे, याचाच अर्थ चिकन चांगलं शिजलंय. तर आता याला जरा हलवून घेऊया. त्यानंतर आता शेवटी यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा कसुरी मेथी गरम करून कुस्करून घालायची. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून याला चांगलं मिक्स करायचं. हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर मिळतो अगदी तसाच हा आपला chicken masala तयार झालाय. टेक्स्चर, टेस्ट एकदम हॉटेलसारखे झालेले आहे. तर हा chicken masala तुम्ही चपाती, फुलके, नान, भात कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. तर चला, रेसिपी आवडली असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.